Awaaz India news channel, शोध सत्याचा.
गुरुवारी पार पडलेल्या वनमंत्री गणेश नाईक यांच्या जनता दरबारात अनेकांनी आपले प्रश्न मांडले. त्यात काही जणांचे प्रश्न तात्काळ मार्गी लागल्यामुळे त्यांनी गणेश नाईक यांचे आभार मानलेत. नवी मुंबईसह इतरही राज्यातून नागरिक आपली तक्रार घेऊन जनता दरबारात आले होते. त्यांचेही प्रश्न मार्गी लागत असतानाच जनता दरबाराचा वाद थेट न्यायालयात पोहोचलाय. वनमंत्री गणेश नाईक यांनी पालघरचे पालकमंत्री असताना नवी मुंबई जनता दरबार घेत प्रशासकीय वेळेचा अपव्यय होत असल्याचा आरोप करत याचिकाकर्ते यांनी मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली आहे. यावर उत्तर देताना नाईक यांनी सांगितलंय की जनता दरबार घेण्याचा अधिकार प्रत्येक मंत्र्याला आहे. गरीब आणि सर्वसामान्य नागरिकांना अधिकारी भेटत नाहीत, त्यामुळे त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठीच जनता दरबार आयोजित करतो. आतापर्यंत सत्तर टक्के तक्रारी दरबारातून मार्गी लावण्यात आल्या असून हे काम पुढेही सुरू राहील. यावेळी अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
आपण जी जनता दरबारात अधिकाऱ्यांना निर्देश आदेश देता लोकांच्या प्रश्नांच्या संदर्भात, त्याची अ, सोडवणूक किंवा ते प्रश्न किती टक्के सुटले जातात किंवा त्या संदर्भात आपल्याला जो अभिप्राय किंवा त्यांच्याकडनं प्रतिसाद कशा पद्धतीने लाभतो?
माझ्या दृष्टिकोनातून नवी मुंबईचा जनता दरबार अतिशय सुरुवातीला तो अडखळलेला होता, परंतु अधिकारी वर्ग आणि जनकार्य गेली दहा एक अकरा वर्षाचा गॅप पडला होता. आता एकूण त्याला गती यायला लागली आणि साधारणपणे सत्तर एक टक्के प्रश्न सुटतात. राहिलेले साधारणपणे तीस पंचवीस तीस टक्के असतात, त्याचा पाठपुरावा परत आम्ही घेतच राहतो. पालघर जिल्ह्यामध्ये तर तो ऐंशी टक्क्यापर्यंत त्याचं एकूण निपटारा. आणि बाब अशी की शेवटी ते कोणालाही ते हौस आहे म्हणजे कुठेतरी अशा प्रकारचं बसून राहणं, आणि या ठिकाणी यंत्रणातल्या काही नालायक लोकांच्या मुळेच हे मॅनमेड सगळे प्रॉब्लेम आहे. याच्यातले ऐंशी टक्के प्रॉब्लेम हे जर का लोकांना समजून घेतले ना, आपलेपणाच्या भावनेतून जर ते विचार केला तर ते प्रश्न सुटण्यासारखे आहे.
म्हणजे अधिकाऱ्यांकडून लोकांची कामं होत नाहीत, केली जात नाहीत किंवा टाळाटाळ केली जाते काय?
नाही, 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 हो, मी मी गांभीर्यानं बोलतोय. काही अधिकाऱ्यांना आपल्या कर्तव्याचंच भान राहिलेलं नाही. हे लोक लोकांना येतील, लोक कंटाळतील, थांबतील, अशा प्रकारची कोण त्यांची भावना आहे. परंतु आता मी सांगतो, या नवी मुंबई जनता दरबारामध्ये सर्व अधिकारी अतिशय पोटतिडकीनं त्या ठिकाणी काम करतात. कधी कधी अकरा अकरा तास माझ्याबरोबर थांबले. आता अकरा तास त्यांना थांबून घेण्यात मला सुद्धा काही स्वारस्य नाही आणि असं ना का कोणाचा अवमान करावा असा आपला उद्देश पण नाही. परंतु जर का त्या ठिकाणी जर जाणून जर जनतेच्या भावनेशी कोणी खेळत असेल तर थोडंसं म्हणजे कठोर शब्दामध्ये त्याला समज देण्याची गरज आहे. आणि ती नाही दिली तर मग मग आमदार काय आणि मंत्री काय, कशासाठी ती पद धारण करायची?
कोणाचा अवमान करावा, कोणाला म्हणजे म्हणजे खजील करावं हा त्याच्यातला उद्देश नाही. त्यांनी गती घ्यावी, कर्तव्याची भावना त्यांनी समजून घ्यावी आणि काम करावं. आणि मी तर असं म्हटलेलं आहे की ज्या दिवशी लोकांची कामं संपतील आणि अशी कोणी येणार नाही, जनता दरबार बंद करून टाकू, काय आपल्याला गरज आहे.
लोकांची कामं झाली तर जनता दरबार बंद करायची पण इच्छा तुमची तयार आहे जर लोकांच्या
हो, नाही नाही, डेफिनेटली जर का यंत्रणा आणि चुकीच्या कामं करणाऱ्या लोकांच्या नालायक लोकांमुळेच हे सगळे प्रश्न निर्माण झाले.
या ठिकाणी मी रत्नागिरी अ, जिल्ह्यातून गुहागर तालुक्यात आम्ही इथे या ठिकाणी आलोय. आमचा प्रश्न असा होता की आम्ही काल मंत्रालयामध्ये ऍक्च्युली आमचं जो कांदळवन सहसमिती सव्यसन समिती आहे त्याच्यातून की तिथून रोजगार निर्मिती व्हावी या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने अ, जो प्रोजेक्ट म्हणजे जिताडा पालन पिंजऱ्यातील मासे हा प्रोजेक्ट आमच्याकडे आम्ही अ, तयार केलेला आहे. गेल्या वर्षी आपण तो प्रोजेक्ट सक्सेसफुल केलेला होता आणि आता त्याच्यात काही तरुण तरुण युवती आम्ही त्यामध्ये उतरलो आहोत आणि त्यामुळे आम्हाला जो निधी पाहिजे होता तो निधी आम्हाला मिळत नव्हता. आम्ही आमच्या लेवलला रत्नागिरी लेवलला आमच्या लेवलला आम्ही तो प्रयत्न करत प्रयत्न केलेला होता, परंतु निधी अभावी आम्ही बाकीचे आमची लोक होती, म्हणजे आम्ही जवळजवळ सतरा एकवीस प्रोजेक्ट आमचे दिलेले होते, त्यापैकी त्यामध्ये सात प्रोजेक्टचं फक्त काम होणार होतं. परंतु ते जनता दरबार आल्यानंतर नाईक साहेबांच्या आम्ही काल मंत्रालयामध्ये आम्ही कॅबिनमध्ये गेलो, तेथील त्यांचे स्टाफ अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला मार्गदर्शन केलं. पण आमचं एक उद्दिष्ट होतं की आम्ही संबंधित जे मंत्री आहेत नाईक साहेब यांना भेटायचंच, हा आमचा सगळा मानस होता, सगळ्यांच्या मनामध्ये मानस होता आणि ते आज परिपूर्ण झालं. तर साहेबांनी एवढा वेळ आमच्यासाठी दिला आणि एवढा वेळ आम्ही थांबलो आणि आमचं जे महत्वाचं काम होतं की आज जो रोजगार आम्हाला मिळणार आहे की आम्ही जे एवढे जवळ एकशे पाच लोक या अ, व्यवसायामध्ये उतरणार आहोत आणि एवढं समाधान आम्हाला आज जनता होणार की नाईक साहेबांनी एका शब्दाकरता त्यांनी हा जो दीड कोटीचा निधी आम्हाला जो कमी पडत होतो एका शब्दामध्ये त्यांनी दिलाय, त्यामुळे त्यांचे इतके आभार मानावे इतके थोडेच की म्हणजे असा जनता दरबार आम्ही आयुष्यामध्ये आमच्या बघितलेला नाही. आज मी त्या कांदळवन समिती मी अध्यक्ष आहे, परंतु यावेळी कुठल्याही नेत्याने मी असं जर जनता दरबार भरून आमच्या तालुक्यामध्ये जनता दरबार होतच नाही आहे, पण हे जनता दरबार या ठिकाणी बोलतो आम्ही आज रत्नागिरीतून या ठिकाणी आलोय, पण हा जन जनता दरबार या ठिकाणी भरला गेला आहे म्हणजे वाशी या ठिकाणी, परंतु आम्ही तिकडून बाहेर येऊन सुद्धा आमचा हा प्रोजेक्टचं काम परिपूर्ण होईल अशी आशा आम्हाला या ठिकाणी मिळेल. आणि शंभर टक्के साहेब संबंधित अधिकाऱ्यांना त्यांची ती सूचना दिली आहे आणि हा निधी मिळेल आम्हाला. आणि त्याच्यातून आमचं ही तरुण मंडळी आहे आमची जी आम्ही मच्छीमार बांधवातील जी लोक आहोत आणि नक्कीच आम्ही साहेबांना समाधानी आहोत.
रस्ते खड्डे तर अनेकांना पावसाळ्यापुरते दिसतात, परंतु वाढलेल्या पार्किंगची, गाड्यांमुळे वाढलेल्या पार्किंगची सुविधा असेल तर या विविध प्रश्नांवरती किंवा नेरूळ रेल्वे स्थानकामध्ये असलेला अनधिकृत वाईन शॉप या संदर्भातलं आम्ही साहेबांना निवेदन दिलेलं आहे. तर यावरती सरांनी त्वरित संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहेत आणि योग्य ती कारवाई करण्यासाठी त्यांनी त्वरित कारवाई करा हे सरांनी आदेश दिलेले आहेत.
मानपूर बेलापूर रेल्वे प्रकल्पग्रस्त दत्तगुरुनगर सानपाडा आपत्तीग्रस्त अन्यायग्रस्त बेघर महिला कुटुंबांना सार्वजनिक शौचालयाच्या नळाचे पाणी पिण्यासाठी साखळी भ्रष्टाचारात असलेल्या अधिकाऱ्याने भाग पाडलेले आहे. हा पाठपुरावा आदरणीय नाईक साहेब यांच्याकडे सतत चालू आहे आणि नाईक साहेब याच्यामध्ये मार्ग काढून शंभर टक्के न्याय देण्याचा प्रयत्न करतील.
गणेश नाईक हे तळागाळातील लोकाला मदत करणारे मंत्री आहेत. खरं म्हणजे भाऊसाहेब वर्तकाच्या नंतर या ठाणे जिल्ह्यात कुणी चांगलं काम केलं असेल तर मला गणेश नाईकांच्या नावाचा उल्लेख करावा लागेल. तसेच माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा खूप छान लोकांच्या प्रश्नाकडे पाहतात.
Bureau report, Navi Mumbai.